आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला दंगली करायला आलो का आम्ही काय धेंगाणा करायला आलो का मग आम्हालाच हिंदूला अडवण्याचा हट्ट का तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आम्ही शांतते येतोय आमचा गणेश उत्सव आहे आमचा देव आहे आम्हाला कळत आमच्या सणावरात धर्माच्या सणावरात अडचणी नाही आल्या पाहिजे अडथळे नाही झाले पाहिजे आम्हाला कळत आमच्या सणावराला गणेश उत्सवाला गालबोट लागल असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही कधी मिळत तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही मग इतके शांततेत येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करते तरी जाणून बुजून अडवलं जातं याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला आणि पुन्हा चूक झाकवायची सरकारला विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांची चूक झाकवायची म्हणून देव देवतांना पुढं केलं जात कारण त्यांना सांगून चार महिने झाले त्यांना फोन करून सांगितलं महिने झाले मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं त्यांच्या अडुंगी गोरगरीब मराठीवर अन्याय करायचा ते कदापि आम्ही सहन करणार नाही आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले मान्य न्यायालयानं आपण ते करतोय त्याच्यामुळे अर्ज असण्याचं कारण नाही मान्य न्यायालयाने पुढेही तसा नकार दिलेला नाही त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी या दोन चार दिवसात अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस का सत्तावीस ऑगस्ट काहीतरी सत्तावीस ऑगस्ट या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि त्या अंतर्गत जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेली रितसर त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या अमरनुपोषणाला कायद्याचे सगळे नियम पालन आपण करणार आहेत त्याच्यामुळे त्यांना कुठंच आणवता येत नाही मग त्यांनी ना अचानक एक कायदा आणला दोन हजार पंचवीस चा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही आमच्या वकिलाला माहीत नाही तुमचा नवीन कायदा आल्याला आम्हाला माहित नाही मग तुमचं प्रशासनाच सरकारचं काम होत त्यावेळेस आम्हाला निघायच्या टायमा सांगते कि अमु याचिका दाखल केली याचिका केली निकाल कालच आला <laughs> आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो आमची बाजू आम्ही मांडली असती लगेच देवेंद्र फडणवीस महाधिवक्ता उभारायला हो आणि निकाल पण लावून घेतला असे कसले म काय देऊ कोण त्यांचा सरकारी वकील असं कस काय होऊ शकत इतके दहशतवाद्यासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकारने कारण ही खरंच नाही राहिली हे लय लांब चाललं आता अरे इंग्रजांना रोखल राव इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही देवेंद्र फडणच्या काळात रोखले जाते आम्हाला हो बोलता तुम्ही चुका करता आपल्याला रात्री कायदा माहीत झाल्यानंतर कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल आणि आम्हाला निघायचं आज रात्रीत काय करायचं म्हणजे ती डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस का लोक त्याचे निकाल लागून घेतला न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती आणि न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढीच आधार आम्हाला जागा आहे न्यायादेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणारे आमचे पण वकील न्याय मंदिरा समोर न्याय राहणार गेल्या वेळेस सुद्धा असंच झालं न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला होता हे सत्य आहे त्याच्यामुळे यांनी अचानक हे केला आणि माहितच नाही काय झालं आपण ही एक परवानगी ठेवली नव्हती म्हणजे आपण रीतसर अर्ज द्यायची पण त्यांनी जे नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं त्याचं ऑफिस सुद्धा सापडणार हो नवीन कायद्याचं जे काय असेल ना ते डिपार्टमेंटच पुढे मिळाला ना जवळपास रात्री बारा एक वाजला होते सापडायला एवढा मोठा कायदा बनलेला त्याच काहीतरी सांगायचं याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसते त्याला अर्ज सादर करा त्याला कोणाला कोणाला त्याला काय काहीच नाही हे खोट नाही मग ते रात्री एक दोन वाजता सापड ही सत्य परिस्थिती कारण मान्य न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथं अर्ज का आणि परवानगी द्यायची का नाही बघा लक्षात ठेवा मराठी परवानगी द्यायची का नाही ना सरकार ठरवणार म्हणजे देवेंद्र फडणवीस कुणाची तर जाणलं आता कळ ना मला देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षात येईल परवानगी ना आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं याच्या आरक्षण द्यायचं जेव्हा आलं की देवाच्या आडोगीला पाहिलं आता दूध पाणी का, का पाणी सगळं होणार आहे क्लिअर आहे कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगी बद्दल मग आता त्या दोन हजार पंचवीस चा नवीन कायदा कालच आला आहे काम नाही परत मग आयला म्हणलं कोणामध्ये घोडे लावले ते आता आमची खेड्याची गरिबाची भाषा आहे आता काय करणार त्याला बर कायदा कसा बनलेला माहितीये का आपली सगळ्या सोयीच्या आधी सूचना काढली आपली सगळ्या सोयांची आधी सूचना काढली तेव्हा हरकती मागितलं हरकती मागितल्या कि कायदा याला गेला हरकती फिरकती मागितलं का नाही तर डायरेक्ट ऍक्टिव्ह केला आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात केला म्हणलं तर हरकत नाही इतक्या अचानक मग काय तुमच्या पदाधिकारी पदाधिकारी हरकत घेतले का राज्य काय राज्याची पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देत छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद दे तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद दे सगळ्या संत मंतांचा आशीर्वाद दे आपल्याला वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद दे सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत धनगर बाधाचे मरणाचे पोट्टी आले तिकडच्याकडे आपल्यासाठी पाठबळ द्यायला आपल्या सोबत सगळ्या जाती धर्माचे लोक सोबत आहे सगळेजण सोबत आहेत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करू न बघा परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलांना आपल्या आत्महत्य घे करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो किती पोर मारायचं परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आडवलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा आणि कुंभी एक अठ्ठावन लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाहीत जी आर काढित नाहीत म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं त्या भयाना लातूर मध्ये आत्महत्येचा प्रयत्न केलाय तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला आणखी काही वेळ गेलेला नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबईला आलो मला मारू टाका तिथं गोळ्या घालून मी गोळ्या घालायला तयार घ्यायला तयार आहे मी बलिदान द्यायला तयार आहे पण माग हटायला तयार नाही फडणवीस साहेब आता कारण हे बलिदान <laughs> तुमच्या मुळे गेलेत त्याच्या सगळं पाप तुमच्या डोक्यावर हे देवेंद्र देवे फडणवीस त्यांना ठेवतो आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या तुमच्या आडमोठ्या धोरणामुळे झालेल्या मराठ्यांच्या पोराला माझे हात जोडून विनंती मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ ना तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ आरक्षणाला त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आलं नाही तुम् पाहिजे एकाने सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेवढं लक्षात ठेवा मुंबईकडे पूच करणारे फक्त बघा तुम्ही कसं कसं चाललाय डाव आत्महत्या करू नका शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू ना आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढ्या पास येणार आज उद्या परवा मला वाटलं आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्याप्रमाणे येत जात्रात त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो एकानी दगडफेक जाळपोळ फक्त करायची एवढं सांभाळा तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा नरेशिं जिंकायची जी, आता काळजीच करू नका आरपारचे शेवटचे निर्णायक टप्प्यावर आंदोलन फक्त <laughs> कोणी जाळपोळ दगडफेक करू नका आणि शेवटचं सांगणं मायबाप मराठ्यां सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठी गरीब कामगार मजूर नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेकराबाळी साठी लढायला जर मुंबईत पोरांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका सगळ्या मराठ्यांना हात तुमच्या लेकरासाठी माझा जीव घ्यायला बलिदान बी गेलं तरी मी हटणार नाही इतका पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकरीवर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कान आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे बेसावध कुणी राहायचं ना इतक्या सावध भूमिकेत राहायचं आता ही लढाई विजयाकडली होतात शेतात असला तरी मुंबईकडे कान ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी लक्ष मिनटा मिनटाला म्हणतो मी घंट्याला नाही मिनटा मिनटाला मुंबईकडन आंदोलनाकडे आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाजाने गावाकडे राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी सुरू नका पुन्हा एकदा थाँ या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माजी खासदार माजी आमदार माजी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीच्या पाठीमागो वाढून जातीचं रक्षण करायची आता जात सांभाळ तुम्हाला जात सांभाळायची जातीची सेवा करायची संधी आली अशी संधी नाही या संधीत जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याच्या पाठीशी उभा नाही राहिला मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हे हो शब्द मी तुम्हाला हात जोडून सांगतो शेवटी काही झालं तुम्ही कोणत्याही पक्षात असलात विरोधात असू किंवा सत्तेत असू तुम्ही आमचे आम्ही तुमचे हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा ती शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शक समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठी राजकारणी मराठी प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आता हात द्या तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मतभेद असेल तर ती वेळ नाही खूप आरती आरतीत सामना आहे खूप आता आर्थिक सामना आहे त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेकराच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात फिरवणं गरजेचं आहे कारण समाजावर संकट जाणून आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे ही तुम्हाला माझी आंतरवालीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हात जोडून विनंती काना डोळा करू नका तुम्हाला हे समाज या योग्य वेळेला साथ दिल्यामुळं कधीच विसरणार नाही गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस साथ दिली राज्यातला हा मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही म्हणून मतभेद मनभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला लोटा योग्य वेळ आता तुम्हाला करोडो मराठ्याला साथ द्यायची तीच माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी साथ द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून आहे आणि मराठ्यांना सांगतो कुणीही वाईट येडवाकडं वागायचं नाही शांततेत गाड्या आणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन अमर कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे मान्य न्यायालय आपल्यालाही न्याय देईल आपल्याही वकील न्यायालयात आहेत त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज पुण पुण नाही पुढचं पुढं बघू पण चालताना गाड्याची रेस लावायची नाही एका पुढे पाळवायच्या नाही माघ राहिला तरी मुंबई जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कोणी वागू नका कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराच झालेलं नाही हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा आणि तसंच गाड्या आणायच्या शक्यतो मोटरसायकल दममाने आणा नसता मोटरसायकल वाल्यांनी मुंबईला येऊ नका पडले पाऊस हे खूप त्रास होईल आपल्या पोरांनी मोठ्या गाड्या आणल्यात त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातून झोपायला लागले त्यामुळे त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो येऊच नका तुम्हाला त्रास होईल असं नको म्हणून पुन्हा एकदा सांगतो एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चाललो आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी मराठी काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले आपण सगळे स्वयंसेवक आहे स्वयंसेवक किती पूर्ण आहोत तुम्ही बघा आता आणखीन उद्या परवापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पूरणार नाही आणखीन दोन दिवसांनी बघा कस मराठा समाज मुंबईकडे येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही दममाली चला गाड्या धडकू देऊ एकामेकाला आणि ड्रायव्हरनं पुढेच बघा ड्रायव्हर इकडे तिकडे बघतो तोवर दुसऱ्या गाडीला मागून ठोकलाच त्याच्यामुळे बेसावध गाड्या हाणू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागत तिथंच गाडी उभा करायची तिथंच बाजूला लावून झोपायचं झोपीत गाडी कुणी हाणायची नाही उशीर झाला तर मुंबई पुढे चालली नाही मला कुठे जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांततेत सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे निघायचे धन्यवाद जय श्री अचूक बातम्या द्विपक्षपाती विचार अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता